जालन्यात वाळू माफियांकडून तहसीलदाराच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न. शहागड येथील गोदावरी नदीपात्रातील घटना. स्वतःचा जीव वाचविण्यासाठी तहसीलदाराकडून हवेत गोळीबार. गोंदी पोलीस ठाण्यात अनोळखी चार आरोपी विरोधात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यात वाळू माफियांची दहशत पुन्हा एकदा समोर आली. अंबड तालुक्यातील शहागड परिसरात सकाळी 7 वाजेच्या सुमारात ही घटना घडली. अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या तहसीलदारांच्या अंगावर वाळू माफियांकडून थेट ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न झालाय. अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी स्वतःचा जीव वाचविण्यासाठी चक्क हवेत गोळीबार करावा लागला. तहसीलदार चव्हाण यांनी चार राऊंड फायर केले. आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. गोदावरी नदीपात्रात अवैध उत्खननाची माहिती मिळताच तहसीलदार चव्हाण आपल्या पथकासह कारवाईसाठी घटनास्थळी गस्त घालीत होते. यावेळी तिथं उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांनी तहसीलदार आणि त्यांच्या पथकावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केला गेला. प्रसंगावधान राखत तहसीलदारांनी आपल्या पिस्टलमधून हवेत चार राऊंड फायर करीत गोळीबार केलाय. यावेळी त्यांनी आरोपींना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र ते घटनास्थळावरून पसार झाले. आरोपींचे दोन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात चार अनोळखी आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
आज सकाळी 5 वाजल्यापासून मला काही गावकऱ्यांचे फोन आलेले होते की शहागडच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. यापूर्वी सुद्धा अनेक वेळेस तक्रारी झालेल्या होत्या. त्या त्या अनुषंगाने मी पंचनामा आणि पुढच्या कारवाई केलेल्या आहेत. आज रोजी परत वारंवार फोन आल्यामुळे मी सकाळी 5 वाजता निघालो. त्यानंतर आम्ही पथक बोलून घेतलं. पथक घेतल्यानंतर आम्ही गस्त घालत होतो शहागड परिसरामध्ये आणि आपेगाव वगैरे तिकडं. तिकडून मग पुलावर ज्यावेळेस आलो की आम्हाला लक्षात आलं की इथं तीन ट्रॅक्टर ह्या आपल्या पुलाखाली शहागड चौकीच्या म्हणजे शहागड पुलाच्या खाली उत्खनन करत असलेले, रेती उत्खनन करत असलेले दिसले. मग आता मागच्या वेळेस आम्हाला असा अनुभव होता की आम्ही शहागडकडून घुसलो की ते तिकडून पुढून बीडकडे निघून जायचे. म्हणून मी दोन आमचे सदस्य शहागडकडून टाकले आणि मी पुढून बीडकडून तिकडून मध्ये आलो. मग आमच्या इकडच्या सदस्यांना ते पाहिल्यानंतर ते ट्रॅक्टर पळू लागले. पळत असताना आम्ही पुढून आलो. पुढून आल्यानंतर आमच्या इकडे वाहन म्हणजे त्या नदीमध्ये पळत नाही, त्याच्यामुळे आम्ही उतरलो. उतरल्यानंतर आमचा ड्रायव्हर, खाजगी ड्रायव्हर आहे, आम्हाला तर खाजगी गाडीच वापरावं लागतं अशा वेळेस. खाजगी खाजगी ड्रायव्हर उतरला, त्याने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, तर ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही जुमानला नाही. अचानक गाडी चालू केली, ट्रॅक्टर चालू केलं आणि त्याला ढकलून दिलं. थोडासा मुक्काम, बऱ्यापैकी मुक्का मार लागलेला आहे. त्यानंतर मी ट्रॅक्टरच्या समोरून थांबण्याची विनंती केली, परंतु त्यांनी काही थांबले नाही आणि जोरात ट्रॅक्टर पुढे नेला आणि नेल्यानंतर तिथं खड्डे खड्डे असल्यामुळे ते ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली. पलटी झाल्यामुळे तो ड्रायव्हर उतरला खाली आणि त्याच्या इतर तीन साथीदाराला बोलवून घेतलं.
बोलून घेतल्यानंतर त्यांनी चौघांनी माझ्याकडे, म्हणजे मला चौघांनी घेरलं आणि हातात काट्या बिट्या होत्या, बहुतेक रॉड बी असू शकतो. मग त्यांनी ह्याला आज खतमच करायचं म्हणून या पद्धतीनं हे करत होते. मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही थांबत नव्हते. म्हणून आता माझ्या जीवाला प्रचंड म्हणजे भीती पण निर्माण झाली होती आणि जीवाला धोका निर्माण झाल्यामुळं आणि बाकीचे सुद्धा लोक येत असल्याचे दिसत होते पुलावरून. त्यामुळे मी स्वतः हवेमध्ये सांगितलं की बाबा, माझ्याकडे बंदूक आहे आणि माझ्याजवळ येऊ नका, म्हणून मी स्वरक्षणासाठी हवेमध्ये चार राऊंड फायर केले. त्यानंतर ते तिथून पळून गेले. त्यानंतर मग मी जी काही प्रशासकीय कार्यवाही आहे ती ट्रॅक्टर जप्त करून बाकीचे पथकाचे लोक तोपर्यंत आलेले होते, त्यांना घेऊन आम्ही जप्त केलं. जप्त करून तहसीलमध्ये लावण्यात आलेलं आहे. त्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला जाऊन सविस्तर त्यांच्या संबंधितांच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे. व आता जस्ट मी मेडिकल करून या ठिकाणी आलेलो आहे.
किती किती लाखाचा मुद्देमाल असेल?
मुद्देमाल आता ट्रॅक्टरची किंमत जवळपास 5.5, 5.5 लाखाचा एका ट्रॅक्टरची आहे. दोन ट्रॅक्टरची मिळून एक 11 लाखाच्या जवळपास जातो आणि दोन खनिजाची जी रक्कम आहे ती जवळपास 2.5 लाखापर्यंत जाते.
किती आरोपी होते ते?
आरोपी तिथं मला अटॅक केलेले चार आरोपी होते. बाकीचे वाळू भरून देण्याकरता 10 ते 15 लोक त्या ठिकाणी उपस्थित होते.
गुन्हा दाखल झाला होता?
हो, गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.